मुंबई APMC wholesale कांदा बटाटा मार्केटमध्ये आज कांद्याच्या 81 गाड्यांमधून जवळपास 17,000 गोणी कांद्याची आवक झाली असून कांद्याचा दर 7 ते 24 रुपये आहे. बटाट्याच्या 51 गाड्यांमधून 25,000 गोणी बटाट्याची आवक झाली असून बटाट्याचा भाव 8 ते 22 रुपये प्रति किलो आहे. तर लसणाच्या 11 गाड्यांमधून जवळपास 2,000 गोणी लसणाची आवक झाली असून लसणाचा दर 50 ते 200 रुपये प्रति किलो आहे. मुंबई APMC wholesale फळ मार्केटमध्ये आज 174 क्विंटल आंब्याची आवक झाली असून दर 70 ते 120 रुपये प्रति किलो आहे. तर 1100 क्विंटल अननसाची आवक झाली असून दर 20 ते 40 रुपये प्रति किलो आहे. डाळिंबाची 460 क्विंटल आवक झाली असून दर 90 ते 140 रुपये आहे. 3700 क्विंटल कलिंगडाची आवक झाली असून दर 15 ते 18 रुपये. तर मोसंबीची 540 क्विंटल आवक झाली असून दर 25 ते 50 रुपये प्रति किलो आहे. तसेच संत्र्याची 2040 क्विंटल आवक झाली असून संत्री 20 ते 50 रुपये प्रति किलोने विकली जात आहे. मुंबई APMC भाजीपाला होलसेल मार्केटमध्ये आज 519 गाड्यांची आवक झाली आहे. मार्केटमध्ये टोमॅटो 10 ते 25 रुपये प्रति किलो आहे. वाटाणा 45 ते 52 रुपये प्रति किलो, वांगी 16 ते 32 रुपये प्रति किलो, तर फरसबी 34 ते 40 रुपये प्रति किलो व गाजर 12 ते 16 रुपये प्रति किलोने विकले जात आहे. तर मेथी, कोथिंबीर, पालक यासारख्या पालेभाज्यांचा दर 7 ते 20 रुपये जुडी आहे. मुंबई APMC wholesale मसाला मार्केटमध्ये आज तीळ 160 ते 240 रुपये प्रति किलो आहे. साखर 37 ते 44 रुपये प्रति किलो आहे. तर गुळाचा दर 50 ते 56 रुपये इतका आहे. तूप 550 ते 750 रुपये लिटर आहे. मार्केटमध्ये आज काजू 700 ते 900 रुपये, बदाम 600 ते 850 रुपये व खजूर 80 ते 160 रुपये प्रति किलो आहे. मुंबई APMC wholesale धान्य मार्केटमध्ये आज तूरडाळ 110 ते 180 रुपयांवर गेली आहे. तर मूगडाळ 90 ते 135 रुपये, मसूर डाळ 75 ते 80 रुपये, हिरवा वाटाणा 70 ते 105 रुपये, सफेद वाटाणा 60 ते 75 रुपये प्रति किलोने विकला जात आहे. मार्केटमध्ये आज गहू 28 ते 45 रुपये प्रति किलो आहे. तर ज्वारी 30 ते 65 रुपये व बाजरी 26 ते 42 रुपये किलोने विकली जात आहे. मार्केटमध्ये आज शेंगदाणा 90 ते 136 रुपये प्रति किलो आहे.